Hello, check check. या स्पर्धेच्या अनुषंगाने आपण यथोचित असा सन्मान करतोय सन्माननीय विजय माधव नरे, सन्माननीय लोहारे गावठाणचे सन्माननीय समाजसेवक विजय जी महादेव नरे साहेब यांचा पांडुरंग कदम साहेब यांच्या शुभ हस्ते आपण यथोचित असा सन्मान करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय संदेश बांदल लोकप्रिय खेळाडू यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्याचप्रमाणे आपण man of the match Harsh ठरतोय मागील सामन्याचा मॅन ऑफ the match. दोन सलामीचे बॅटर मैदानाच्या आत दाखल होताना पाहायला भेटतील, संकेत आणि तानाजी. सह्याद्री चषकाचा विजेता संघ, या स्पर्धेचा यजमान संघ मैदानाच्या आत दाखल होताना पाहायला भेटतोय तानाजी, त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला संकेत. पहिल्या चेंडूवर फटका फसलाय, चेंडू हवेत, सेकंड अटेम्प्ट मध्ये विकेटचा पतन. पहिल्याच चेंडूवर संकेत डगआउटच्या आश्रयाला येताना पाहायला भेटतोय. आकाश गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक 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 स्वागत. क्रिकेटचा हा रणसंग्राम, क्रिकेटचा थरार, सदाशिव मामा चषक 2024. मी सन्माननीय विनोद साहेब शेलार, OBC sale अध्यक्ष अंबरनाथ शहर, मी साहेबांना विनंती करेन की आपण मॅच पुरस्कृत करता हर्ष.
3 विकेट्स ज्याने आपल्या गोलंदाजीत प्राप्त केला हर्ष ठरतोय मॅन ऑफ the match. Umarkot संघ आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. उमरकोट संघ नवीन बॅटर मैदानाच्या आत दाखल होईल आशिष. आता मात्र संपूर्ण संघाची जबाबदारी तानाजी याच्यावर असेल. आकाश गोलंदाजी मार्कवर, भन्नाट वेग, चांगल्या लेंथवर चेंडूची पिचिंग आणि तदनंतरचा हा आलेला डॉट बॉल. क्रिकेट क्रिकेट आणि क्रिकेट आपण पाहतोय. विविध कार्यक्षेत्रातील मान्यवर आपण पाहतोय. या स्पर्धेच्या अनुषंगाने एक विशेष सन्मान, विशेष कौतुक या स्पर्धेच्या अनुषंगाने प्रत्येकाचं या ठिकाणी केलं जात आहे. ही खासियत आहे, ही वैशिष्ट्य आहे. विकास चौरसिया स्कोररच्या भूमिकेत आम्हाला पाहायला भेटलाय. चांगला स्ट्रोक, परंतु थोडासा फंबल झालाय, मिसफील्ड झालाय. लॉंगॉनच्या रिजनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतो आहे. 2 धावा अर्जित केल्या जातील. 2 धावा स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल आणि धावसंख्येचा श्री गणेशा होतोय. आता श्री गणेशा झालाय. धावसंख्या झाली ती संघाची 2. 3 चेंडू आणि 2 धावा. सह्याद्री चषकाचा विजेता संघ म्हणून शिवगर्जना लोहार या संघ पाहायला भेटला होता, परंतु सुरुवात थोडीशी खराब झाले. परंतु क्रिकेट आहे मित्रांनो. तानाजी अजून सुद्धा मैदानात दाखल. भन्नाट वेग, आकाश गोलंदाजी करतोय. चांगली गोलंदाजी, बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाहीये. फलंदाजाला बांधून ठेवलंय, जखडून ठेवलंय अक्षरशः. चांगली गोलंदाजी म्हणता येईल ती आकाशची. 4 चेंडू आणि केवळ 2 धावा. पुन्हा एकदा विनायकदादा नरे आणि त्यासोबत भाऊदादा वाडकर यांचा सुद्धा आगमन होत आहे. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. दांडी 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 गुल, विकेटचा पतन. पहिल्या षटकाचा विचार केला तर आतापर्यंत 5 चेंडू आणि 2 गडी तंबूच्या आश्रयाला. मैदानात घडतंय काय? चांगल्या गोलंदाजीचा प्रात्यक्षिक आकाशच्या माध्यमातून पाहायला भेटेल.
एकदा डीजे पप्प्या दाखवलं होतं, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. दादा डीजे दा थोडासा डीजेचा सुद्धा आवाज वाढवायचा आहे. नवीन बॅटर मैदानाच्या आत दाखल होताना पाहायला भेटतोय. शौर्याचा वेध घेणारा भन्नाट वेग. पहिलं षटक संपुष्टात येत आहे आणि पहिल्या षटकाअखेर केवळ धावा आहेत त्या 2. काय गोलंदाजी केले गोलंदाज आकाशाने, कौतुक करावं लागेल. यजमान संघाला बांधून ठेवलंय, जकडून ठेवलंय अक्षरशः. मोठी फटकेबाजी करून दिली नाहीये, परंतु मैदानाच्या आत तानाजी नावाची भिंत अजून सुद्धा उभी आहे आणि सर्वांच्या नजरा, सर्वांच्या अपेक्षा तानाजी याच्यावर नक्कीच असतील. 12 चेंडू शेष असतील आणि या 12 चेंडूमध्ये किती धावा बनवल्या जातील? पहिल्या षटकाअखेर फक्त 2 धावा स्कोर कार्डवर. क्रिकेट, क्रिकेट आणि क्रिकेटचा हा सोहळा आपण अनुभवतोय. आज आपण या स्पर्धेच्या अनुषंगाने पाहायला गेलो तर 4 भारतीय सैनिक फौजी आपल्याला स्पर्धेच्या अनुषंगाने पाहायला भेटले. त्या सर्व फौजींचा सुद्धा हार्दिक स्वागत असेल आणि आभार असतील, कारण की तुमच्या माध्यमातून या देशभक्तीची आणि देश स्वातंत्र्याची आपण वाटचाल नक्कीच अनुभवतोय. तुमच्यामुळे संपूर्ण देश सुखात नांदतोय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज, पहिल्याच चेंडूवर आक्रमण, परंतु लॉंग ऑन रिजन मध्ये क्षेत्र आहे. 2 धावा अर्जित केल्या जात आहेत. तानाजी स्वतःकडे जास्त स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न असेल. 4 धावा स्कोर कार्डवर येताना पाहायला भेटत आहेत. तानाजी सह्याद्री चषकाचा मालिकावीर, मॅन ऑफ the series हा किताब ज्याने जिंकला होता तोच मैदानाच्या आत. भन्नाट वेग या चेंडूवर पाहायला भेटला. गोलंदाज अनिकेत, कौतुक करावं लागेल आकाशचं सुद्धा आणि अनिकेतचं सुद्धा. शिवशंभो अडवले, भन्नाट वेग गोलंदाजाचं पाहायला भेटतंय. डावखुरा गोलंदाज आणि चांगलं व्हेरिएशन सुद्धा पाहायला भेटतंय. व्हेरिएशन पूर्ण ही गोलंदाजी. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक, चेंडू हवेत, प्रेम चेंडूच्या खाली, विकेटचा पतन, मोठा झटका डीजे.
तानाजी आता मात्र डगआउटच्या आश्रयाला येताना पाहायला भेटतोय. संपूर्ण डगआउट शांत आहे, कारण की त्यांना माहिती आहे आपला संघ थोडासा पिछाडीवर आहे. नवीन बॅटर मैदानाच्या आत सौरव दाखल होताना पाहायला भेटेल. धावसंख्येचा विचार केला तर केवळ 4 धावा. गोलंदाज अनिकेत फुलटॉस होता, डीप स्क्वेअर लेग रिजनच्या दिशेने चेंडू टावरतो. 2 धावांचा प्रयत्न करतील का? आणि हो, 2 धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या जात आहेत. या 2 धावांनी स्कोर कार्ड पुढे जाईल, पुढे ट्रॅव्हल होईल. 6 धावा. बॅक टू बॅक विकेटचा पतन होताना पाहायला भेटत आहेत. सलामीचे फलंदाज डगआउटच्या आश्रयाला चेतन आणि सौरव. चेतनकडे सुद्धा क्षमता आहे, तो मोठी फटकेबाजी करू शकतो, परंतु तसं गेम आता मैदानाच्या आत त्याला दाखवावं लागेल. सौरव शफल होणं, चांगला फटका लॉंग स्टॉप रिजनच्या दिशेने चेंडू जातोय 4 धावांसाठी, फरार चौकार. 4 धावांनी स्कोर कार्ड पुढे जाईल. अनिकेत पुन्हा एकदा शफल होऊन फटका फसला, चेंडू हवेत, विकेटचा पतन वाजीव. नवीन बॅटर मैदानाच्या आत दाखल होताना पाहायला भेटतोय अविनाश. पडझड झाले संघाची, संकटात आहे संघ. कोणता फलंदाज तारणहार होईल शिवगर्जना लोहार या संघाचं पाहणं गरजेचं असेल. चेंडूचा विचार केला तर 2 षटका अखेर फक्त आणि फक्त धावा आहेत त्या संघाच्या. किती?
10, 12 चेंडू आणि 10 धावा. चांगली गोलंदाजी म्हणता येईल ते आकाश आणि अनिकेत यांची. गोलंदाजी मार्कवर सजवतोय. पहिलाच चेंडू स्ट्रेट हिट येताना पाहायला भेटतोय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, थोडासा मिसफील्ड, परंतु 2 धावा अर्जित केल्या जात आहेत. या 2 धावाने स्कोर कार्ड पुढे जाईल. धावसंख्या संघाची 12. आधी गोलंदाजी मार्कवर शेवटचं षटक. या षटकात धावा यायला हव्यात, कारण की शेवटचं षटक आहे, हाणामारीचं षटक आहे. किती धावांचं टार्गेट सेट केलं जाईल शिवशंभू ADAVALE या संघासमोर पाहणं गरजेचं असेल. यावेळी सरपंच दोन समांतर करतील. वाईट चेंडू, लेगस्टिकच्या बराचसा बाहेरचा चेंडू, चुकीची लेंथ आणि त्याचा परिणाम वाईट बॉल. अतिरिक्त धावसंख्या स्कोर कार्ड येताना पाहायला भेटते 13 धावा. तिसरा षटक मार्गस्थ असताना आपण पाहतोय शिवगर्जना LOHARE या संघाचा तारणहार चेतनच आता मैदानात काहीतरी जादू दाखवू शकतो, काहीतरी करामत करू शकतो, कोणता तरी चमत्कार करू शकतो. तो चमत्कार मैदानाच्या आत होईल का? हा चेंडू पंच वाईट चेंडू घोषित करता येत. अवांतर धावसंख्या पुन्हा एकदा सूचित केलं जात आहे वन बाउन्स साठी. पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय वेदांत जटार, ऋषी सर हे पंच आपल्याला लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे OM SAI MTCचे रोशन फराड, सूरज फराड, संस्कार फराड, भावेश ठाकरे यांची टीम पाहायला भेटते. तर स्कोररच्या भूमिकेत विकास चौरसिया सातत्याने पाहायला भेटतो. भन्नाट वेग या चेंडूवर पाहायला भेटला. क्षेत्ररक्षक चांगलं किपिंग, विकेटचं पतन. डीजे आता वाजवू.
नवीन बॅटर मैदानाच्या आत दाखल होतोय अनिकेत. संपूर्ण डगआउट शांत, संपूर्ण व्यासपीठ शांत, कारण की यजमान संघ, आयोजक संघ मैदानाच्या आत थोडीशी पडझड झाले, परंतु काहीतरी चमत्कारच मैदानाच्या आत आता होणं जास्त गरजेचं आहे. क्रिकेट आहे. आधी हा चेंडू निर्धाव चेंडू, शेवटचा षटक आणि या शेवटच्या षटकामध्ये आपण पाहतोय काय, अक्षरशः गोलंदाजांची किमया राहिले पहिल्या इनिंगमध्ये. फुलर चेंडू होता, स्वतःच्या फलत्रीमध्ये एकच धाव अर्जित केली जाते. या एका धावणी स्कोर कार्ड मात्र 15 या धावसंख्येवर जाऊन पोहोचते. चेंडूचा विचार केला तर 4 चेंडू, शेवटचे 2 चेंडू शिल्लक असतील. किती धावांचं टार्गेट सेट केलं जाईल, परंतु 19 धावा रोखल्या गेल्या आहेत, 18 धावा रोखल्या गेल्या आहेत. 20 जरी धावा झाल्या तरी थोडासा टफ फाईट केली जाईल. चांगला फटका, पॉइंट रिझनच्या दिशेने चेंडू टाळतोय, प्रेम चेंडूवर येतोय, एक धाव तर अर्जित केले आणि दुहेरी धावसंख्येचा प्रयत्न यशस्वी. 2 धावांनी स्कोर कार्ड पुढे जाईल. धावसंख्या होते संघाची 17 धावा, शेवटचा चेंडू आणि यानंतर तयार राहायचं आहे. फटका फसलाय शेवटच्या चेंडूवर, विकेटचा पतन. 3 षटका अखेर धावसंख्या होती संघाची 17, बनवायच्या त्या 18 धावा अडवल्या संघाला. यानंतर जाऊन आला सामना एका बाजूला विठ्ठल रुक्मिणी रानवडी तर दुसऱ्या बाजूला शीर भैरवनाथ सडवले. चला टॉस का बॉक्स मध्ये आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. मी लोहारे गावठाणचे सन्मान्य समाजसेवक विजयजी नरेश साहेब यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण टॉस करायचा आहे, नाणेफेक करायचा आहे. चला रानवडी आणि सडवली नाणेफेकसाठी यायचं आहे. सडवली कर्णधार आहे, रानवडी संघ कर्णधार. चला दाखल व्हा.
मी सन्माननीय लोहारे गावठाणचे समाजसेवक सन्माननीय विजयजी नरे साहेब आपणास विनंती करतो की आपण नाणेफेक करून घ्यायचं आहे. नाणेफेक त्याच्या समेत या स्पर्धेचे सर्वे सर्वा नागेशदा भोसले असतील, विनायकदादा नरे असतील, हे सुद्धा दाखल होताना पाहायला भेटत आहेत. 17 धावा झाल्या आहेत, 18 बनवायचे आहेत आणि त्याला बॅटर मैदानात आत दाखल करा. शिवशंभू अडवले बॅटर मैदानात आत दाखला, त्वरित स्पीडअप घ्या, काही करा. लो स्कोरिंग मॅच आहे याची नोंद घ्या. बॅटर कल्पेश आणि प्रेम ही जोडी मैदानाच्या आत दाखल होताना पाहायला भेटते. कल्पेश आणि प्रेम. तर गोलंदाजी मार्कवर अविनाश एबी. 18 धावा रोखायच्या आहेत त्या यजमान संघाला. हा पराक्रम, हा चमत्कार. 18 धावा रोखायच्या आहेत, हा चमत्कार होऊ शकतो का? कोणती तरी दैवी शक्तीच आता शिवगर्जना लोहारे संघाच्या पाठीमागे असणं गरजेचं असेल. पहिला चेंडू घेऊन रनवे मध्ये थोडासा प्रॉब्लेम आलाय, चेंडू हातातून निसटलाय आणि स्पर्धेच्या अनुषंगाने व्यासपीठावरील सर्वच मान्यवर यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मग दोन सामने पाहण्यासाठी स्वतः विनोदजी शेलार साहेब या स्पर्धेचा आनंद घेताना पाहायला भेटत आहेत. या स्पर्धेला ज्यांनी अनमोल असं सहकार्य केलंय ते विनोदजी शेलार साहेब, OBC sale संघटनेचे अध्यक्ष, अंबरनाथ शहर. त्याचप्रमाणे नरेश साहेब असतील समाजसेवक आणि त्यासोबत शांताराम पवार साहेब सुद्धा या ठिकाणी दाखल होत आहेत. अभि चांगला फटका, डीप एक्स्ट्रा कव्हर जनला चेंडू निघून जातोय 4 धावांसाठी फरार चौकार येतोय. अविनाश, लो स्कोरिंग मॅच आहे, 18 धावा रोखायच्या, तुम्हाला भेदक गोलंदाजी करावी लागेल. ज्याप्रमाणे गोलंदाज आकाशने पहिलं षटक हाताळलं, केवळ 2 धावा खर्च केल्या, तर दुसऱ्या षटकाचा विचार केला तर तिथे मात्र 8 धावा आल्या. माफक गोलंदाजी राहिली. अविनाश, भन्नाट वेग पाहायला भेटला या चेंडूवर, चांगली गोलंदाजी, डॉट बॉल, निर्धाव चेंडू येतोय. 3 चेंडू आणि 5 धावा. हलक्या त्याने टॅप केलाय चेंडूला, परंतु मिड ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक आहे आणि चेंडूचा पाठलाग केला, थ्रो केला, तोपर्यंत धाव अर्जित केली जाते ती 1. 4 चेंडू आणि 6 धावा. कोणता तरी दैवी चमत्कारच आता यजमान संघाला एकच ना चुकीची 7 धावा. क्रिकेटचा हा रणसंग्राम सदाशिव मामा चषक 2024 पर्व दुसरे. पुन्हा एकदा पॉइंटच्या रिजनच्या दिशेने चेंडू टावाल केलाय. सदा मामा पाटील यांच्या नावाने ही स्पर्धा आणि ज्यांचं नक्कीच शब्दांमध्ये तर त्यांचं अनमोल सहकार्य व्यक्त करता येत नाही, परंतु आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतोय. हेलिकॉप्टर उडवलाय आणि चेंडूला भिरकावून दिलाय. दूर दूर.
बांधकाम आणि सन्माननीय बांधकाम सभापती, त्याचप्रमाणे या स्पर्धेचे सर्वे सर्वा ज्यांनी ही स्पर्धा उभी करण्यासाठी अनमोल असं सहकार्य शिवगर्जना लोहारे यांच्या संपूर्ण शिलेदारांवर जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी नक्कीच पार पाडताना शिवगर्जना लोहारेचे सर्व शिलेदार आपल्याला पाहायला भेटत आहेत. आयोजनाची लढाई जिंकले, परंतु मैदानात आता ही लढाई जिंकतायत का पाहणं गरजेचं असेल. गोलंदाजी मार्कवर संघाचा कर्णधार प्रवीण कदम दैवी चमत्कारच आता सामन्यात आणू शकतो. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होत्या संघाची 14 धावा, 12 चेंडू आणि विजयासाठी 4 धावांची गरज. 4 धावा रोखल्या जाऊ शकतात का? प्रवीण गोलंदाजी मार्कवर सज्ज होताना पहिला चेंडू फुल टॉस, त्याच्यावर आक्रमण, परंतु डीप मधून क्षेत्ररक्षक आहे. 2 धावा अर्जित केल्या जात आहेत. प्रोटेक्शनला क्षेत्ररक्षक होता परंतु बराच दूर होता, चेंडूपर्यंत पोहोचेपर्यंत 2 धावा अर्जित केल्या जातात. सदा मामा पाटील चषक 2024 वर्ष दुसरे आपण पाहतोय. हा चेंडू नो चेंडू घोषित करतायत पंच आणि आता मात्र येणारा पुढचा चेंडू हा फ्री हिट, मात्र विजयाच्या उंबरठ्याकडे येतोय तो संघ शिवशंभू आडवल्या संघ, कारण की आता मात्र एकच धाव विजयासाठी. मोठा प्रहार, चेंडू हवेत असताना पाहायला भेटतोय, विकेटचा पतन. चला स्पीडअप घ्या, काही करा, नवीन बॅटर दाखल करा लगेच. फ्री हिटचा चेंडू होता आणि विजय प्राप्त करतोय तो शिवशंभू आडवल्या संघ. विजय संघाचा मनपूर्वक अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक. यजमान संघाचा प्रवास या स्पर्धेत बाद होताना पाहायला भेटतोय. याच्या अगोदरच्या सामन्यात पाहिलं तर उंबरकोण पार्टे होणार संघ जो सह्याद्री चषकाचा उपविजेता होता तो बाद होताना पाहायला भेटला. आता मात्र सह्याद्री चषकाचा विजेता संघ हा स्पर्धेत.